मोदी सरकारने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. अकोला शहरात या ऐतिहासिक निर्णयाचा आनंदोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. समस्त मराठी जनतेला अभिमान वाटावा असा ऐतिहासिक निर्णय मोदी सरकारने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने घेतला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण आहे. या निर्णयाबद्दल मराठी जनतेने मोदी सरकारचे मनपूर्वक आभार मानले आहे आणि समस्त महाराष्ट्राचे अभिनंदन केले जात आहे. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अकोला शहरात या ऐतिहासिक निर्णयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दुपारी दोन वाजता रामदासपेठ येथील निर्माणाधीन सांस्कृतिक भवनात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात शहरातील मराठी साहित्य, कला आणि मनोरंजन क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मराठी भाषेचा हा गौरवशाली क्षण अकोला शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. भाषेच्या अभिजात दर्जामुळे मराठीला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळी ओळख मिळणार आहे, ज्यामुळे भाषा, साहित्य आणि सांस्कृतिक वारसा अधिक समृद्ध होईल. उपस्थित मान्यवरांनी मराठी भाषेच्या या यशाचा गौरव करताना आपल्या भाषेचे महत्त्व अधोरेखित केले आणि पुढील पिढ्यांसाठी याची प्रेरणा असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी मराठी भाषेच्या गौरवशाली प्रवासासाठी अभिमान व्यक्त करण्यात आला आणि मराठी भाषा पुढील पिढ्यांसाठी अधिक उज्ज्वल होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
मी गणेश काळकर. आजचा हा दिवस जो आहे आपल्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आपल्या मराठी भाषेला, ज्याचा आपण मातृभाषा, आपली माऊली म्हणतो, आपल्या या भाषेचा आपण अतिशय सन्मानाने गौरवोच्चार करतो, अशा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाकडून आता प्राप्त झालेला आहे. त्याकरता माननीय देवेंद्रजी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी सातत्याने याचा फॉलोअप घेतला. केंद्र शासनाकडे त्यांनी त्यांचा प्रस्ताव सादर केला आणि त्यांच्या मागणीला आज ते उपमुख्यमंत्री असताना त्याला अभिजात दर्जा भाषेला आपल्याला मिळाला आहे. त्यामुळे मी सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतो आणि समस्त मराठी भाषिकांना शुभेच्छा सुद्धा देतो. भाषा अतिशय सुसंस्कृत भाषा आपली आहे आणि सनातन काळापासून ही बोलली जात असणारी भाषा आहे. या भाषेला कधीही खंड पडलेला नाही. अभिजात भाषा ज्या भाषेला दर्जा मिळतो ती भाषा सातत्याने समाजामध्ये बोलल्या गेलेली पाहिजे, ज्यामध्ये खंड पडायला नको, ज्यामध्ये साहित्य निर्माण व्हायला पाहिजे, ज्यामध्ये कला निर्माण व्हायला पाहिजे, ज्यामधून नाटकं साहित्याच्या वेगवेगळ्या अशा म्हणजे ज्ञानेश्वरीसारखी भाषा, ज्ञानेश्वरीसारखा मोठा ग्रंथसुद्धा हा मराठीतून लिहिला गेलेला आहे. आणि तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा मराठीतून लिहिली गेलेली आहे. रामदास स्वामींचं जे मनाचे श्लोक आहेत ते सुद्धा मराठीमधून लिहिले गेले आहेत. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये, विपुल प्रमाणामध्ये उच्च स्तराचं जे आपलं साहित्य निर्माण झालेलं आहे, ज्यामुळे समाजामध्ये माणसाला जीवन जगत असताना अतिशय चांगलं मार्गदर्शन प्राप्त होतं, अशी ही आमची भाषा आज खऱ्या अर्थानं गौरवान्वित झालेली आहे. मी सगळ्यांचं पुन्हा एकदा मराठी भाषिकांचं खूप खूप अभिनंदन करतो, माननीय देवेंद्रजींचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.